शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचं दर्शन घडवत आहेत. आज गणरायाच्या आरतीचा मान जैन समाज बांधवांना देण्यात आला. यावेळी विनोद गंगवाल, फुटरमल जैन, विजय संकलेचा यांना देण्यात आला. आरतीनंतर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तसेच भव्य तिरुपती बालाजी मंदिर देखावा पाहत मान्यवरांनी मनोभावे श्री बालाजीचं दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानचे आरतीचा मान दिल्याबद्दल आभार मानलेत.
निलेश दादांच्या नेतृत्वाखाली अनुप भाऊ, नंतर सचिन भाऊ, साई भाऊ यांच्या, साई भाऊ कोते यांच्या नेतृत्वाखाली आज जो आम्हाला या ठिकाणी यात्रेचा आरतीसाठी बोलवून आमचा जो उचित सन्मान केला, त्याबद्दल आम्ही मंडळाच्या सर्वांचे सदस्य आभारी आहोत. भविष्यात यांना आमच्याकडनं आमच्या परीने जी काही आवश्यक ती मदत असेल ते आम्ही सदैव तयार असो, एवढं मी आपल्याला ग्वाही देतो.
आज समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळाच्या आरतीला आम्हाला सर्व मंडळांनी बोलवलं, त्याबद्दल निलेश दादा, अनुपदादा, सचिन भाऊ यांचं मी सर्वस्वी आभारी आहे. आणि आम्हाला जो मान सन्मान दिला आणि यांच्या कार्याचा खूप आम्हाला आनंद वाटला बघून, त्याबद्दल शतशः धन्यवाद आणि खूप खूप आभार.
श्री समर्थ प्रतिष्ठाननी गणपतीचा जे देखावा केला आणि आम्हाला जे सन्मान दिला आणि आरतीला बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही ऋणी आहे.
आज मी मुलांना देखावा दाखवायला आलो. देखावा सुंदर आहे. समर्थ प्रतिष्ठान दरवर्षी वेगवेगळे देखावे साजरा करतात. असेच त्यांनी कायम साजरे करावं, त्याबद्दल त्यांचं सर्व मंडळाचं अभिनंदन.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.